येवला तालुक्यातील राजापूर येथे 600 वृक्षांची डीजेच्या गजरात दिमाखात लागवड करण्यात आली आहे. राजापूर येथील वडपाटी पाझर तलावाशेजारी असलेल्या गुप्तेश्वर महादेव मंदिर तरुण मित्र मंडळाकडून परिसरात 600 वृक्षांची लागवड डीजेच्या गजरात दिमाखात पार पडली. त्यांना वृक्ष सामाजिक वनीकरण येवला यांच्या वतीनं देण्यात आले. तसेच काही झाडे येवला डॉक्टर असोसिएशन यांनी उपलब्ध करून दिली. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी विशेष सहकार्य करून वृक्ष लागवड करण्यासाठी गावातील गुप्तेश्वर महादेव मित्र मंडळ यांनी यावेळी विशेष परिश्रम घेतले. यामध्ये वड, पिंपळ, उंबर, कडुलिंब, पापडी, करंजी, बहवा अशा अनेक जंगली झाडांची लागवड वडपाटी परिसरात करण्यात आली. या झाडांचं संगोपन गुप्तेश्वर महादेव मित्रमंडळ करणार असल्याची माहितीही गुप्तेश्वर महादेव मित्र मंडळ यांनी दिली. राजापूर येथील गुप्तेश्वर महादेव मित्र मंडळ या ग्रुपवर संदेश मिळाल्यानंतर ग्रामस्थांनी लगेच वृक्ष लागवड कार्यक्रम हाती घेऊन 600 वृक्षांची लागवड केली. जेसीबीच्या सहाय्याने खड्डे घेऊन काळी माती टाकून चांगल्या प्रकारे झाडं जगतील या हिशोबाने ही झाडं लावण्यात आली. या मोहिमेमध्ये गुप्तेश्वर महादेव तरुण मित्र मंडळ यांनी विशेष परिश्रम घेतले. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.